Hello student, welcome in Sahaj Shikshan. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता सहावीचा विषय आहे इतिहास व नागरीशास्त्र. तर यातील दुसरा धडा आहे इतिहासाची साधने. या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. पहिला जो धडा होता याचा स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. स्वाध्याय इयत्ता सहावी इतिहास ही प्लेलिस्ट बनवली आहे. या प्लेलिस्टमध्ये तुम्ही पहिल्या धड्याचा स्वाध्याय बघू शकता. तसेच तुम्ही चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला आता आपण बघूत आपला पहिला प्रश्न. एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न पहिला, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्यांचा उपयोग केला जाईल? याचे उत्तर, सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडांची साल, भूर्जपत्रे यांसारख्या साहित्यांचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. दुसरा प्रश्न, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? याचे उत्तर, इसवी सन पूर्व 1500 पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेद वाङ्मयातून मिळते. तिसरा प्रश्न, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? बघा याचे उत्तर, ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे साहित्य हे मौखिक परंपरेने जतन करून ठेवले आहे. आता बघूयात प्रश्न दुसरा. तर त्यापूर्वी विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तसेच तुम्हाला इतर कुठल्या विषयाचे व्हिडिओज, स्वाध्यायाचे व्हिडिओज हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता प्रश्न दुसरा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. तर काय काय साधने दिली आहेत बघा. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथ.
चला विद्यार्थ्यांनो, आपण आता याचं वर्गीकरण करूयात, भौतिक, लिखित आणि मौखिक साधने याच्यामध्ये. तर भौतिक साधने आहेत मातीची भांडी, मणी, नाणी आणि स्तूप. तर लिखित साधने कोणती आहेत बघा, प्रवास वर्णने, वैदिक साहित्य, त्याचबरोबर शिलालेख, तसेच ताम्रपट आणि पुराण ग्रंथ हे सगळे काय आहेत? लिखित साधने. आता मौखिक साधने कोणती बघा, पोवाडा, ओवी, त्यानंतर लोककथा आणि भजन. तर ही आहेत आपली मौखिक साधने. तर अशा प्रकारे आपण याचं अगदी व्यवस्थित वर्गीकरण केलं आहे. आता या ठिकाणी प्रश्न तिसरा आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, प्रश्न स्वाध्यायामध्ये तिसरा काय विचारला आहे, पाठातील मातीच्या भांड्यांची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. तर हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला सोडवायचा आहे. म्हणजेच ज्या प्रकारे मातीची भांडी दिलेली आहे, दाखवली आहे चित्र, तशा प्रतिकृती तुम्हाला करायच्या आहेत. तर आता आपण बघूयात प्रश्न चौथा. कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. तर या ठिकाणी मी एका नाण्याचे निरीक्षण केलं आहे आणि त्यानुसार याची उत्तरं दिलेली आहेत. बघा, पहिला विचारला आहे नाण्यावरील मजकूर. तर नाण्यावरील मजकूर आहे भारत आणि सत्यमेव जयते. त्यानंतर नाणं तयार करण्यासाठी वापरलेला धातू कोणता आहे, तर तो आहे स्टेनलेस स्टील. तसेच नाण्यावरील वर्ष आहे 2012. नाण्यावरील चिन्ह कोणता आहे, तर ती आहे राजमुद्रा. तसेच त्या नाण्यावरील भाषा मराठी भाषा आहे आणि इंग्रजी भाषा आहे. तर त्या नाण्याचे वजन किती आहे, एकूण 6 ग्रॅम. नाण्याचा आकार आहे वर्तुळाकार आणि हे जे नाणं आहे याची किंमत आहे 1 रुपया. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे हे उत्तर दिलं आहे. आता पुढचा प्रश्न बघा काय आहे, पाचवा प्रश्न. कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. उदाहरणार्थ कविता, श्लोक, प्रार्थना, पाढे इत्यादी.
तर या प्रश्नाचे उत्तर लिहित असताना तुम्हाला माहिती असलेली किंवा पाठ असलेला एखादा श्लोक, एखादी कविता किंवा एखादी प्रार्थना हे या उत्तरामध्ये नमूद करायचे आहे. तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपला या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.